10वी किंवा 12वीचा निकाल लागला की विद्यार्थ्यांची, पालकांची एकच धावपळ सुरू होते. प्रवेश कुठे घ्यायचा, कोणतं कॉलेज चांगलं आणि सगळ्यात मोठा प्रश्न, कागदपत्र कुठली लागतात. हीच धावपळ टाळायची असेल तर कागदपत्रांची तयारी आत्तापासूनच करून ठेवणं अत्यावश्यक आहे. प्रवेशासाठी लागणारी मुख्य कागदपत्र कोणती? चला तर पाहूयात. 10वी 12वीची मूळ गुणपत्रिका, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास डोमेसाईल प्रमाणपत्र, जातीचा दाखला जर लागणार असेल तरच, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, निवासी पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे फोटो यातील काही दाखले मिळवण्याची वेळ लागतो, तेव्हा आत्तापासूनच तयारी ठेवा. तलाठी, सरपंच, शाळा सगळ्यांकडून वेळेत प्रमाणपत्र मिळवणं सोपं नसतं. डोमेसाईल दाखल्यासाठी वेळ तर लागतोच, पण कागदपत्र काय काय लागतात याची माहिती अनेकांना नसते. यासाठी तलाठ्याचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला. तसंच जातीच्या दाखल्यासाठी लागतात विद्यार्थ्यांचा आणि वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, आजोबांचा दाखला आणि आधार कार्ड इत्यादी कागदपत्रही लागतात. तर अर्ज भरताना ही काळजी घ्या. अर्ज नीट वाचा, सूचनांचं पालन करा. अर्ज भरताना योग्य शाईचे पेन वापरा. अर्ज भरायच्या आधी एक झेरॉक्स कॉपीवर सराव करा. ऑनलाईन अर्जासाठी सर्व कागदपत्र स्कॅन करून एका फोल्डरमध्ये तयार ठेवा. हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा.